नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Karmala police ठाण्याची कामगिरी. दिवसा घरफोडीच्या गुन्ह्यातील 1.5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत.
नमस्कार दर्शक हो, RAYAT SANWAAD न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. करमाळा पोलीस ठाण्याची कामगिरी. दिवसा घरफोडीच्या गुन्ह्यातील 1,50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी फिर्यादी नामे अभिजित जीवन सरडे, वय वर्षे 27, राहणार कंदर, तालुका करमाळा यांनी करमाळा पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की 6 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 ते दुपारी 2:30च्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या राहत्या घराच्या दरवाजाची कडी उचकटून त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम घरफोडी करून लंपास केली वगैरे मजकुराची फिर्याद दिल्याने करमाळा पोलीस ठाणे येथे ती फिर्याद दाखल करण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा निरंतर तपास चालू आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये सदरचा गुन्हा हा आरोपी नामे रामेश्वर जंगल्या भोसले, वयवर्षे 25, राहणार पांडेगव्हाण, तालुका आष्टी, जिल्हा बीड याने केल्याचे निष्पन्न झाल्याने नमूद आरोपी यास अटक करून न्यायालयाकडून त्याची पोलीस कोठडी रिमांड मंजूर करून घेऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यात चोरी केलेल्या दागिन्यापैकी 1,50,000 रुपये किमतीची सोन्याची कर्णफुले व सोन्याची ठुशी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, करमाळा उपविभाग करमाळा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरिजा मस्के, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत मदने, पोलीस हवालदार अजित उबाळे, पोलीस कर्मचारी वैभव ठेंगल, मनीष पवार, सोमनाथ गावडे, योगेश येवले, मिलिंद दहीहांडे, अर्जुन गोसावी, अमोल रणदिल, रविराज गटकू, सर्व करमाळा पोलीस ठाणे तसेच अंगुली मुद्रा विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गळवे व पोलीस शिपाई व्यंकटेश मोरे, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.
रयत संवादसाठी अयूब शेख, करमाळा, सोलापूर.